सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं काही दिवसांपूर्वीच कर्करोगाने निधन झालेलं आहे. गेल्या दोन वर्षांपासून प्रिया कर्करोगाशी झुंजत होती, पण अखेर तिची झुंज संपली आणि एकतीस ऑगस्ट रविवारी तिचं निधन झालं. प्रिया मराठेच्या निधनाने सिनेमासृष्टीत आणि चाहत्यांसाठी मोठा धक्का बसलेला आहे. तिच्या निधनानंतर अनेकांनी पोस्ट शेअर करत प्रियासोबतच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. आता अभिनेत्री मृणाल दुसानीस हिने प्रियाबद्दल लोकमत फिल्मीशी बोलताना भावना व्यक्त केल्या. जिवलग मैत्रिणीबद्दल बोलताना मृणाल भावूक झालेली. मृणाल म्हणाली, वेडे हा शब्द तिनेच लिहिलेला आहे. एकमेकांना कधी नावाने, आवाजानं बोलवलंच नाही. आम्ही एकमेकांना वेडेच म्हणायचो. प्रिया इतकी मोठी लढाई लढतेय हे पण आम्हाला फार उशिरा कळलं. तिने हे पटकन बाहेर येऊ दिलं नाही. ती एकटीच सगळं सहन करत राहिली. काही दिवसांपूर्वीपर्यंत आम्ही बोलत होतो. कुठल्याही गोष्टीत प्रियाचं नाव निघालं असं कधीच झालं नाही. किंवा आम्ही तिला विसरलो. कारण मी खूप खास होते. आज मोबाईल उघडला तरी सगळीकडे प्रिया दिसत आहे. याचं तेच कारण आहे की ती खरंच इतकी गोड होती. गोड दिसणारी, सुंदर पर्सनॅलिटी आणि उत्तम अभिनेत्री. फारच वाईट घडलं याचं आम्हालाही खूप वाईट वाटत आहे. मी अमेरिकेत असतानाही तिचा मला फोन आला होता की मी आलीय का, मला भेट. काही कारणामुळे आमची चुकामुक झाली. आमचं भेटायचं झालं नाही. ऐनवेळी प्रियाचा फोन बंद झाला. कुठे भेटायचं हा पत्ताच आम्हाला भेटला नाही किंवा तिने शेअर केलेला नव्हता आणि ती अमेरिकेतून निघून गेली. मी तिला कॉल करतच राहिले आणि तिचे फोनच लागेनात. मग जेव्हा ती भारतात आली तेव्हा ती माझ्यावर खूप चिडली होती. आमचं तेव्हापासून भेटणं राहिलं होतं. आम्ही शेवटपर्यंत भेटलोच नाही, असे पुढे म्हणत मृणाल खूप भावूक झाली.
तर तुम्हाला priyamarathe हे आवडायची का हे नक्की म कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.